डिसेंबर आणि जानेवारीचा महिना म्हटला की आपल्याला खरेदीचे वेध लागतात आणि खरेदीचे वेध लागतात ते वेगवेगळ्या ग्राहक पेठांच्या माध्यमातून आपल्याला खरेदीचे वेध लागत असतात. अशाच प्रकारे ठाणे शहरामध्ये गावदेवी मैदानामध्ये सध्या स्मितहास्य ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. पंधरा ते सोळा डिसेंबर या कालावधीमध्ये गावदेवी मैदानामध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन केलं आहे ते स्मिता पुरोहित यांनी. स्मिता पुरोहित यांना प्रदर्शनांचा प्रचंड मोठा अनुभव आहे. आजवर त्यांनी जवळपास तीनशेपेक्षा जास्त प्रदर्शनं ठाणे, मुंबई आणि इतरत्र देखील भरवलेली आहेत. स्मिता पुरोहितांचं एक्झिबिशन म्हणजे प्रचंड व्हरायटी हे आता ग्राहकांना चांगलंच ठाऊक आहे. अनेक एक्सक्लुझिव्ह गोष्टी ज्यावेळेस आपल्याला खरेदी करायच्या असतात त्यावेळेस ग्राहक हा अगदी आवर्जून स्मिता पुरोहित यांच्या या प्रदर्शनाला भेट देत असतात. त्यामुळे तुम्ही कधीही जा, म्हणजे सकाळी नऊ ते साधारणपणे रात्री सकाळी अकरा ते साधारणपणे रात्री नऊ वाजेपर्यंत स्मिता पुरोहितांचं हे एक्झिबिशन सुरू असतं. कधीही गेलात तरी ग्राहकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. चांगल्या दर्जाचा माल मिळणं हा या पाठीमागचा सगळ्यात मोठा उद्देश असतो. ग्राहक पेठांच्या माध्यमातून अनेक लघुउद्योजकांना, महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळतं. या ठिकाणी हे लघुउद्योजक आपला माल घेऊन येतात आणि थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतात. मध्ये कुणीही नसतं, ना जाहिराती असतात, ना आडते असतात, ना दलाल असतात, कुणीही नसतं. त्यामुळे थेट ग्राहक आणि उत्पादक यांचा संवाद होत असतो आणि त्या माध्यमातून वाजवी भावामध्ये दर्जेदार वस्तू या ठिकाणी मिळतात. यावर ग्राहकांचा देखील विश्वास आहे. स्मितहास्याचं ही ग्राहक पेठ ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये पाच ते सोळा डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. या ग्राहक पेठेमध्ये अनेक प्रकारच्या असंख्य प्रकारच्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये साड्या, Maharashtrian Paithani, readymade blouse, jacket, Lucknowi dresses, त्याचप्रमाणे टी शर्ट, साड्यांची अनेक व्हरायटी, कुर्तीज, गाऊन, बेडशीट, रजया, टॉवेल, पंचे अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामध्ये नाशिकचा चिवडा, मुखवास, Madhura instant food product, south papad, Kerala halwa, श्रीप्रसाद उखळात कुटलेल्या चटण्या, लिकानट, फ ड्रायफ्रूट्स, त्याचप्रमाणे लाकडी घाण्याचं तेल या आणि अशा अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे gift article, designer jewellery, tarot card reading, astrology, nameplate, photo frames, decorative articles, Ayurvedic product, अत्तर या आणि अशा प्रकारच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. Fridge cover, T V cover, sofa cover अशा प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त पितळेची आणि बिडाची, तांब्याची भांडी तसंच इतरही लाकडी खेळणी असे अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर निश्चितपणे या ग्राहक पेठेला आपण भेट द्या. आम्ही या संदर्भात स्मिताताई पुरोहित यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार, मी स्मिता पुरोहित, स्मिता हसे महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेची मी अध्यक्ष आहे. आता आपण दिवाळीनंतर प्रथमच गावदेवी मैदान, स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे पाच डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत ग्राहक पेठ लावलेली आहे. महिला लघु उद्योजक, स्वयंसेवी संस्था तसेच सामाजिक संस्था यांना आपण इथे स्टॉल दिलेले आहेत. ह्या स्टॉलमध्ये एक आपला पर्यावरणाचा एक मुख्य स्टॉल आहे. त्यांच्याकडे खतं आहेत, नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या झाडं आहेत आणि जे पर्णा पर्यावरणाला लागणाऱ्या गोष्टी आणि त्याची माहिती संपूर्ण ते आपल्या स्टॉलमध्ये देत आहेत. आणि दुसरा एक आपला महत्वाचा स्टॉल म्हणजे मॅन्युफॅक्चरर टू कस्टमर असे डाळी, तांदूळ म्हणजे आपलं ग्रोसरी ग्रोसरीचा पण इकडे एक स्टॉल दिलेला आहे. मधाचा एक स्टॉल आहे, जो विविध प्रकारचे मध आहेत त्यांच्याकडे, ते लोक लातूरहून आलेले आहेत, तो स्टॉल आपल्याकडे. लिकानट म्हणून ड्रायफ्रूटचा एक मोठा स्टॉल आहे आपल्याकडे. सावंतवाडीची लाकडी खेळणी, तसेच बीड, पितळ, तांबे ह्याचे आपल्याकडे सगळ्या प्रकारचे गृहोपयोगी भांडी आहेत. फोल्डिंग चटई, फोल्डिंग टेबल आहे, हेल्थ केअर आहे, लखनवी आहेत आपल्याकडे स्टॉल. आणि लखनवी, भागलपूर वगैरे असे विविध प्रांतातून आलेले लोक पण आपल्याकडे आहेत आणि त्यांचे सगळे साड्या, dresses, dress material, gown, kurti हे स्टॉल आपल्याकडे आता आहेत. आणि असे जवळजवळ एक सत्तर एक स्टॉल्स आपल्याकडे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे बुक फेअर पण आहे, मराठी इंग्लिश पुस्तकांचं प्रदर्शन आहे, नंतर फर्निचर आहे, कार्पेट आहेत. असे हे वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे ग्राहकांना लागणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला ह्या ग्राहक पेठेत बघायला मिळतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या वाजवी दरात आहेत, कारण आतापर्यंत जवळजवळ एकोणीसशे ब्याण्णव पासून स्मितहास्यची ग्राहक पेठ आपण भरवत आहोत आणि ह्या स्मितहास्य ग्राहक पेठेला ग्राहकांचा अतिशय प्रतिसाद असतो आणि विश्वासाने ग्राहक इथे खरेदी करतात. त्यामुळे मी सर्व ग्राहकांना आता अशी विनंती करते की त्यांनी ह्यावेळी सुद्धा आपल्या स्टॉल धारकांना, आपल्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी गावदेवी मैदानात अवश्य या.
लक्षात ठेवा, पाच ते सोळा डिसेंबर या कालावधीमध्ये गावदेवी मैदानामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. निश्चितपणे भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आत्ता माझ्याबरोबर ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी आजपर्यंत पाच टर्म नगरसेवक म्हणून कारकीर्द गाजवलेली आहे आणि महानगरपालिकेमध्ये ज्यांचा आवाज चालतो, महानगरपालिकेमध्ये ज्यांची एक लिगसी आहे, अशा नगरसेवकांमध्ये जे एक आहेत त्यापैकी एक आहेत श्री संजय देवराम भोईर. दादा, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
संजय भोईर यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी गप्पा मारतो आहोत. आणि आत्ता बोलत असताना मला असं कळलं की दादा चोपन्न वर्षाचे आहेत. सर, सर खरं सांगतो, अजिबात वाटत नाही तुम्ही चोपन्न वर्षाचे. क्या राज है इसका?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की वय हा त्या ठिकाणी फॅक्टर हा पकडला जात नाही, पण त्याच्यामध्ये आपल्या एक लोकांमध्ये मिसळून जो दिवस त्या ठिकाणी जातो त्याच्यामध्ये वय आपलं त्या ठिकाणी माहीत पडत नाही आणि लोकांच्या याच्यामध्ये जी कामं आपण करतो तर त्यांचा आशीर्वाद जो मिळतो आपल्याला आणि त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही हा भोईर कुटुंब त्या ठिकाणी चाललेला आहे. त्या याच्यामध्ये कसे दिवस त्या ठिकाणी कसे जातात हे कोणाला त्या ठिकाणी माहीत पडत नाही. त्याच्यामुळं वय हा कुठं असं दाखवण्याचा प्रयत्न किंवा दाखवण्यासाठी त्या ठिकाणी कुठं गेलो नाही, पण वय जरी चोपन्न त्या ठिकाणी जरी झालं तरीही आपण आपल्या ह्या संपूर्ण शहरासाठी त्या ठिकाणी आपल्याला काय करता येईल आणि शहराला काय देता येईल हा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं वयाचं त्या ठिकाणी कुठं फॅक्टर त्या ठिकाणी
मला असं हे विचारायचं आहे की एवढं फिटनेसचं रहस्य काय?
नाही. ह्याच्यामध्ये पूर्वीपासून जी मेहनत आम्ही केलेली आहे त्याच्यात स्पोर्ट्सच्यामध्येही त्या ठिकाणी मी आजही त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे आणि जी मेहनत त्या ठिकाणी केली होती म्हणजे लहानपणापासून जर एक विचार केला की आपण कसं त्या ठिकाणी आपलं घर प्रपंच त्या ठिकाणी चालवायला पाहिजे. हे गरिबीतनं आम्ही त्या ठिकाणी जे दिवस काढलेले आहेत, म्हणजे जर मी माझं जर सांगितलं की ज्यांना ज्यावेळेस नाना त्या ठिकाणी नगरसेवक नव्हते त्यावेळेस आमचं जे व्यवसाय त्या ठिकाणी होता हा व्यवसाय त्या ठिकाणी दुधाचा व्यवसाय त्या ठिकाणी होता.
बरोबर.
आणि या दुधाच्या व्यवसायामध्ये आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला. नाना नगरसेवक झाले, त्याच्यानंतर मी मा माझ्या हातात त्या ठिकाणी मी सांभाळला आणि त्या ह्याच्यातनं मी जवळजवळ दोनशे म्हशी त्या ठिकाणी आमच्या हे होत्या आणि दूध आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा ठाण्याला जांभळे नाका जर आपण बघितला तर जांभळे नाक्यावरती आम्ही जाऊन दूध काढायचं, म्हणजे सकाळी दोन अडीच वाजता उठायचं आणि त्याच्यानंतर ते दूध त्या ठिकाणी आपल्या सोसायटीमध्ये आणि आजूबाजूला त्या ठिकाणी दिल्यानंतर आणि मग राहिलेलं असेल ते ते आपण जांभळे नाक्यावरती जो मार्केट त्या ठिकाणी नाक्यावरती दूध व्यवसाय त्या ठिकाणी करणारे लोकं असायची तर ते दूध आम्ही तिथं घेऊन जात होतो. तेव्हापासून जी मेहनत आम्ही केलेली आहे म्हणजे ती दिवस रात्र जी मेहनत जी आहे आणि त्या ह्याच्यातनं मग ते करून आणि शाळा आणि हे सर्वच गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि जी मेहनत आम्ही केलेली आहे आणि त्या ह्याच्यातनं स्पोर्टच्या माध्यमातून आम्ही पुढे जाण्याचा, मग क्रिकेट असेल किंवा कबड्डी त्या ठिकाणी असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी करून एक्सरसाइज जी आहे ती एक्सरसाइज करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याच्यामुळंच आज या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही आहोत.
फिटनेस आहे.
फिटनेस आहे.
म्हणजे हो, नानांची म्हणजे देवराम भोईरांची खूप जबरदस्त अशा प्रकारची लिगसी आहे आणि त्याच्यातनं आज संजय देवराम भोईर हे ह्या सगळ्यातनं स्वतःचा त्यांनी स्वतः ठसा उमटवलेला आहे. ऑफकोर्स नानांचे आशीर्वाद आहेतच, पण मला आठवतं पहिली जी निवडणूक होती माझ्या मते नाईन्टी सेवनची इलेक्शन ना, नाईन्टी सेवनचं पहिलं इलेक्शन होतं आणि त्यावेळेस संजय भोईर अपक्ष म्हणून निवडून आले होते, करेक्ट?
नाईन्टी सेवन बरोबर.
पहिल्या निवडणुकीचा एक्सपिरियन्स कसा होता?
ते पहिल्या निवडणुकीचं म्हणजे न एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस जी निवडणूक लागली होती आणि लोकांचं त्या ठिकाणी मत होतं की नाना दुसऱ्या कोणालाही त्या ठिकाणी जर निवडून आणत असतील तर आपल्या घरातला माणूस त्या ठिकाणी का आणत नाही, म्हणून त्यांनी नाईन्टी सेवनला ज्यावेळेस काँग्रेसमध्ये ज्या नाना होते आणि काँग्रेसमध्ये असताना तेव्हा नानांना काँग्रेसचं तिकीट दिलं आणि लोकांनी सांगितलं पण मागणीनुसार त्या ठिकाणी जी लोकांनी उचल धरली होती त्याच्यामध्ये मी अपक्ष उभा राहिलो होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि अपक्ष उभा राहिल्यानंतर आज म्हणजे जर बघितलं की अपक्ष ही जर सीट काढायची जरी विचार केला तर ह्या हा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये अपक्ष म्हणून मला लोकांनी उभा केलं. नानांचा विरोध असतानाही त्या ठिकाणी आम्ही ही सीट काढून दाखवलेली होती.
हम्म.
आणि ह्या ह्याच्यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस जी लोकांची उचल होती की त्यांनी नानांनी दगड दिला तो तो दगड त्या ठिकाणी निवडून आणण्याचा जो प्रयत्न आहे, तर आजपर्यंत नानांनी जेवढे उमेदवार त्या ठिकाणी उभे केले होते तेवढे उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना नगरसेवक बनवलेला आहे.
बरोबर. हं.
पण एकच आहे की आम्ही जो टिकवून ठेवलेली जी गोष्ट आहे, म्हणजे शरद पवारांनीही त्या ठिकाणी मान्य केलं की देवराम भोईर त्या ठिकाणी कुठं राहतो किंवा संजय कुठं त्या ठिकाणी राहतो, पण बाहेर दुसऱ्या वॉर्डातनं निवडून त्या ठिकाणी आपलं घर सोडून त्या ठिकाणी एरिया सोडून ज्यावेळेस निवडून येतो तर त्यावेळेस ही गोष्ट त्या ठिकाणी पवार साहेबांनी मान्य केली होती.
हं. हं.
आणि ह्या ह्याच्यातनंच आम्ही ना एकोणीसशे स सत्त्याण्णवला ज्यावेळेस मी निवडून आलो त्यावेळेस लोकांनी काय केलं होतं की नानांनाही राग यायला नको किंवा संजय भोईरलाही त्या ठिकाणी रा राग यायला नको, अशी अकराशे मतं त्या ठिकाणी बाद झाली होती.
हं.
त्या ह्याच्यातनंही मला निवडून त्या ठिकाणी लोकांनी आणलं होतं आणि ह्या ह्याच्यातनं आम्ही आजपर्यंत काम करत त्या ठिकाणी राहिलेलो आहे.
हं. पाच टर्म तुम्ही नगरसेवक आहात, पाच टर्म तुम्ही ह्या साईडला बसलेला आहात, सभागृहात महानगरपालिकेच्या ह्या साईडला बसलेला आहात, त्या साईडला कधी बसणार?
ते ह्याच्यामध्ये असं आहे की प्रत्येकाचे नशीब त्या ठिकाणी स्टार जे बोलले जातात ना, की आज मी जे पद त्या ठिकाणी भूषवले, म्हणजे प्रभाग अध्यक्षापासून तर त्याच्यानंतर विरोधी पक्षनेता, त्याच्यानंतर स्टँडिंग कमिटीचे चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम केलं.
स्टँडिंग कमिटी.
आता पुढची स्टेप त्या ठिकाणी आहे, साहेबांचा शब्द आहे आणि त्या शब्दाखातीर त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि ह्यावेळेस आम्ही साहेबांना चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी आजूबाजूच्या वॉर्डात नाही त्या ठिकाणी आम्ही काढून देणार आहोत. जरी युती असली किंवा नसली तरीही आम्ही आमच्या भागात त्या ठिकाणी ज्या सीट त्या ठिकाणी दिल्या जातील त्या सीटवरती त्या ठिकाणी आम्ही आमचं शिवसेनेचं प्रा त्या ठिकाणी जो संपूर्ण ताकद आहे ती ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार.
प्रचंड असा मोठा विकास झालेला आहे या सगळ्या कामामध्ये. म्हणजे ठिकठिकाणी असं फिरताना जाणवत असतं की भोईर कुटुंबियांचं एक विजन तिथे जाणवत असतं. अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे आपल्याकडचं जे उद्यान आहे, आता कल्पतरूचं जे उद्यान झालेलं आहे नमो गार्डन, हे तर संपूर्ण आशिया खंडात आता फेमस होत चाललेलं आहे. कशा पद्धतीने उद्यान घडलं ते थोडक्यात सांगा एकदा.
तर याच्यामध्ये असं आहे की आम्ही मागितलं होतं इंटरनॅशनल स्टेडियम मागितलं होतं की ते इंटरनॅशनल स्टेडियम ज्यावेळेस शरदचंद्रजी पवार स्टेडियमचं त्या ठिकाणी ओपनिंग, मिनी स्टेडियमचं ओपनिंग झालं होतं, त्यावेळेस पवार साहेबांनी शंभर कोटी बी सी सी आयच्याकडनं त्या ठिकाणी देण्याचं कबूल केलं होतं.
हं. हं. हं.
आणि ती पंचवीस एकर जागा जी बाहेर इंडिया कंपनीमध्ये निघाली होती आणि ते पंचवीस एकरमध्ये आम्हाला इंटरनॅशनल स्टेडियम त्या ठिकाणी तयार करायचा होता.
हं.
त्याच्यानंतर साहेबांचं स्वप्न त्या ठिकाणी होतं की ठाणे शहरामध्ये एक मोठं गार्डन त्या ठिकाणी करायचं, म्हणून साहेबांनी ही कलर बाहेर इंडिया कंपनीची जागा त्या ठिकाणी आपण सेंटर पार्क त्या ठिकाणी तयार करायचा हा जो मानस होता तर तो आम्ही त्या ठिकाणी सेंटर पार्क बनवलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मागणी माझीच होती त्या ठिकाणी की सेंटर पार्क बनवावं आणि लोकांना म्हणजे लहान मु मुलांपासनं ते मोठ्या व्यक्ती वयस्कर लोकांपर्यंत तर त्या याच्यामध्ये सर्वांनी जाऊन फिरून त्या ठिकाणी आपला आनंद लुटावं या दृष्टिकोनातनं आम्ही हा संपूर्ण सेंटर पार्क त्या ठिकाणी तयार केलेला आहे.
आबालवृद्ध सगळे तिथे जातात.
आणि तो सेंटर पार्क लोकांना आता चांगल्या पद्धतीने उपयोगात त्या ठिकाणी येतो आहे. जर बघितलं आपण तर शनिवार रविवारचा जो जो त्या ठिकाणी जर विचार झाला तर जी गर्दी असते म्हणजे दहा ते वीस हजार लोकं त्या ठिकाणी व्हिजिट करतात आणि ह्या याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा सेंटर पार्क त्या ठिकाणी तयार केलेला आहे.
प्रचंड गर्दी असते. येतात.
त्याच्यासाठी लागणे कोलशेत चौपाटी त्या ठिकाणी जी आहे त्याच्यामध्ये आम्ही चौपाटी तयार केलेली आहे.
कोलशेतची चौपाटी पण खूप झाली आहे. हम्म.
त्याच्यानंतर एक जेटी त्या ठिकाणी आहे जी वसई ते मुंबई ही जलवाहतूक सेवा जी आहे म्हणजे वॉटर टॅक्सी जी ज्या ज्याला बोललं जातं तर तीही त्या ठिकाणी आम्ही जो करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं काम झालं चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्या याच्यात जेटीचं काम त्या ठिकाणी आता चालू झालेलं आहे.
हम्म.
आणि त्या याच्यातनं वसई ते मुंबई ही जलवाहतूक सेवाही त्या ठिकाणी आम्ही लोकांच्या याच्यामध्ये आणणार आहोत.
हम्म.
तसंच एक कोलशेत ते काल्हेर हा ब्रिज त्या ठिकाणी तयार करून म्हणजे जर आपण ट्रॅफिकमधनं जो जातो तर तो ट्रॅफिकमधनं न जाता इकडनं कोलशेतवरनं आपण काल्हेर आणि भिवंडी साईडला त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो अशा पद्धतीचा आहे.
हम्म. हम्म.
आणि चांगले रस हा तरी पण दोन ते तीन वर्षे त्या ठिकाणी लागतील त्यांना,
कधीपर्यंत हा ब्रिज पूर्ण होईल? कारण तो ब्रिज झाला तर खूप मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या सुटू शकते.
दोन ते तीन तीन चार वर्षे त्या ठिकाणी लागतील ते.
एक्झॅक्टली. एक ना तुम्ही सगळ्यांनी म्हणजे एखादा नगरसेवकाने काम करायचं ठरवलं तर काय लेवलचं काम होऊ शकतं हे जर का बघायचं असेल ना तर देवराम भोईर कॉलेज म्हणून आता कोलशेत रस्त्यावर सुरू झालेलं आहे. आणि ही क संकल्पना देवराम भोईर आणि संजय भोईर या दोघांची आहे. पण संजय भोईर तिथलं सगळं ॲडमिनिस्ट्रेशन बघतात. संजयजी, मला सांगा की त्या ज्या कॉलेजचं स्वप्न जे होतं त्या स्वप्नाविषयी सांगा आणि ते ज्यावेळेस साकारलं, पूर्ण झालं त्यावेळेस काय वाटलं त्याविषयी सांगा. कारण मी ते बघितलेलं आहे, खूप सुंदर आहे ते.
ते ना नानांचा जो स्वप्न त्या ठिकाणी होता की नानांनी एक विचार केला होता की मी जर शिकलो नाही पण माझ्या भागातली मुलं त्या ठिकाणी चांगली पद्धतीने शिक्षण घ्यायला पाहिजे.
हम्म.
जो K G to P G हा जो कन्सेप्ट त्या ठिकाणी त्यांचा होता की त्या याच्यामध्ये के जी टू पी जीचा जो कन्सेप्ट आहे की त्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातनं जो नानांचा प्रयत्न त्या ठिकाणी होता आणि तो प्रयत्न अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही जो स्वप्न त्या ठिकाणी प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
हम्म.
याच्यामध्ये असं आहे की जर विद्याप्रसारक संस्थेचे विद्यालय बालकुंभ ही ह्या संस्थेमध्ये मीही त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे आणि माजी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थी म्हणून मी माझं त्याच्यामध्ये एक विचार होता की आपल्या भागातली जी मुलं त्या ठिकाणी असतील, आपले मित्र असतील, आपला परिवार त्या ठिकाणी असेल, तर ह्यातली मुलं जी त्या ठिकाणी आहेत ही शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे. म्हणजे त्या ह्याच्यातनं आपण चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यायला पाहिजे. म्हणून ह्या विद्याप्रसारकमध्ये आपण के जी टू बा बारावीपर्यंत त्या ठिकाणी जो विषय त्या ठिकाणी आहे, बारावीपर्यंत शिक्षण ह्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी घेता येतो. आणि जो नानांनी जो स्वप्न बघितलं होतं की ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी कुठं आपल्या वार्डातनंच त्या ठिकाणी करायला पाहिजे, तर घोर घोडबंदर पट्ट्यामध्ये असं त्या ठिकाणी कुठंच कॉलेज त्या ठिकाणी नाही की त्या ह्याच्यावर ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी जो पूर्ण त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे सिनियर कॉलेज जो आहे तर त्या ह्याच्यासाठी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि त्याच्यामध्ये आणखी आम्ही जे कोर्सेस त्या ठिकाणी आणणार आहोत, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आहे. आणि त्या ह्याच्यातनं प्रत्येकाची इच्छा असते की बाबा आपल्याला ह्या कोर्सेस त्या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत, तर त्या कोर्सेसमध्येही त्या ठिकाणी आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे हा जो स्वप्न नानांचा होता की नानांचं के जी टू पी जीचा हा स्वप्न होता, तो आम्ही कॉलेज त्या ठिकाणी माग्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक आम्हाला ती संस्थेसाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध आम्ही महानगरपालिकेकडनं करून घेतली आणि त्या ह्याच्यातनं चांगलं शिक्षण त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण देता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे.
असं असतं ना की पुढची पिढी ही अधिक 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 प्रगत होत जाते. म्हणजे नानांनी एक बेंचमार्क सेट केला, संजय देवराम भोयरांनी तो बेंचमार्क आणखी पुढे नेला आणि आता पुढची पिढी म्हणजे संजय सरांची जी मुलं आहेत, माझ्या मते संजना आणि Vikesh Vikesh I think management केलेलं आहे, करेक्ट?
विकेश. हो.
आणि संजना मॅडम त्यांनी लॉ केलेला आहे. आणि काय स्वप्न आहे या दोघांकडनं तुमचं?
नाही, याच्यामध्ये असं आहे की ह्या संपूर्ण जो प्रभाग त्या ठिकाणी आम्ही तयार केलेला आहे, या प्रभागाच्या बाहेरही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम होणं गरजेचं आहे आणि सेवा करणं गरजेचं आहे. जसे आम्ही त्या ठिकाणी नानांपासून जी सुरुवात आमची केलेली आहे की नानांनी जी सुरुवात केली त्याला सांभाळणारं आम्ही आहोत आणि त्याच्यानंतर आमच्या पिढीने त्या ठिकाणी सांभाळलं पाहिजे. जे साम्राज्य त्या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे, आपण जर बघितलं तर कुठल्याही आमदार खासदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये असे मोठे प्रोजेक्ट त्या ठिकाणी घेतले नाही. जर आपण बघितलं असेल की ह्या याच्यातनं एक चांगलं स्विमिंग पूल त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे तरंग तलाव हा बालकुमला त्या ठिकाणी आपण केलेला आहे. त्याच्यानंतर आपण शरदचंद्रजी पवार मिनी स्टेडियम त्या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याच्यानंतर कॉलेज त्या ठिकाणी तयार केलं, सेंटर पार्क त्या ठिकाणी आपण तयार केलं, एस्कॉनचं मंदिर त्या ठिकाणी या भागात आणलेलं आहे, कोलशेत चौपाटी त्या ठिकाणी केलेली आहे.
कलादालन त्या ठिकाणी आपण जे केलेलं आहे तो तो कलादालन त्या ठिकाणी आहे. ह्या याच्यातनं ह्या जेवढ्या त्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी आणायचा जो प्रयत्न आहे, चांगले रस्ते त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. एक आयडल लुक ज्या ज्याला दिला जातो ना, लंडन पॅटर्न जो वापरला जातो, तर आपण कोलशेत रस्ता त्या ठिकाणी जर बघितलं तर रात्री जर आपण बघितलं तर तो कोलशेत रस्ताही त्या ठिकाणी आपल्याला एक लंडन पॅटर्नसारखं रात्री लोक चांगल्या खुल्या मनाने त्या ठिकाणी फिरू शकतात, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रस्ता आपण तयार केलेला आहे. आणि त्या या सर्व गोष्टी त्या ठिकाणी करण्यासाठी जर आमच्या मुलांचं त्या ठिकाणी आमचं एकच स्वप्न आहे की जे कॉलेज त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, ज्यांनी लंडनमधनं डिग्री त्या ठिकाणी संजय नानी त्या ठिकाणी घेतलेलं आहे लॉची, तर त्या बॅरिस्टर म्हणून त्या ठिकाणी ज्यावेळेस ती बनून आली त्याच्यानंतर त्यांना हायकोर्ट त्या ठिकाणी प्रॅक्टिस चालू आहे.
हं.
त्याच्यानंतर मग आपण या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत. आणि विकेश जर एक बोललं तर बिझनेस आपण जे सुरुवात केलेलं आहे त्याच्यापेक्षाही चांगलं बिझनेस त्या ठिकाणी रूपाने चांगल्या रूपाने त्या ठिकाणी घेऊन यावं असं आमचं त्या ठिकाणी स्वप्न आहे. आणि ह्या प्रभागातल्या लोकांना त्याचा फायदा त्या ठिकाणी कसा होईल किंवा त्या मुलांना यंग जनरेशनला त्या ठिकाणी कसा होईल त्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करतो.
जाता जाता काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे. माझ्या मते फेब्रुवारीच्या एंडला किंवा मार्च महिन्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लागेल. काय स्वप्न आहेत?
जो त्या ठिकाणी ठाणे शहराचा जो स्वप्न त्या ठिकाणी आहे की माननीय दिघे साहेबांचा जो त्या ठिकाणी दिघे साहेबांनी जो ठाणा घडवलेला आहे तोच ठाणा त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी घडवत आहेत. आणि त्या याच्यातनंच आम्ही ह्या ठाणे शहराला एक चांगलं काही देणं आहे तर शिंदे साहेबांच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आम्ही चांगल्या आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये जर आज बघितलं असेल की ठाणे शहरामध्ये ठाणे मतदार महानगरपालिकेच्या पूर्ण हद्दीमध्ये ना साहेबांनी जी साहेबांच्या याच्या डोक्यामध्ये जो कन्सेप्ट आहे की एक चांगलं ठाणे शहर त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण ठाणे हा मतदारसंघ त्या ठिकाणी जो आहे किंवा ठाणे महानगरपालिकेचं जे जेवढे त्या ठिकाणी मतदार त्या ठिकाणी येतात, म्हणजे आमदारकीचं त्या ठिकाणी जर अडीच ते तीन त्या ठिकाणी आमदार जे येतात तर त्या याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेची जेवढी हद्द त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये चांगली डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायला पाहिजे. आणि ठाणे शहरामध्ये जर आपण याचा जर विचार केला तर ठाणे शहरामध्ये जर मुंबईवरनं ठाणे शहरात आलो तर चांगल्या चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी मिळायला पाहिजेत. तर त्या गोष्टीचा तो त्या ठिकाणी विचार आहे. आणि ठाणे महानगरपालिकेच्या जी सत्ता त्या ठिकाणी येईल त्या सत्तेमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंटचं कन्सेप्ट हे आम्ही आमच्या डोक्यामध्ये असल्यामुळं आम्हाला ठाणे शहर एक चांगलं घडवायचं आहे. आणि ठाणे महानगरपालिका ज्या हद्दीमध्ये जेवढं त्या ठिकाणी आपल्याला काय करता येईल आणि लोकांपर्यंत आणता येईल तो प्रयत्न त्या ठिकाणी आहे. कला, क्रीडा, शैक्षणिक ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न असणार आहे. चांगले रस्ते त्या ठिकाणी असतील किंवा चांगली डेव्हलपमेंट त्या ठिकाणी व्हावी या माध्यमातनं चा संपूर्ण स्लम जी एरिया त्या ठिकाणी आहे तो क्लस्टर आणि एस आर एच्या माध्यमातनं ही डेव्हलपमेंट त्या ठिकाणी जी करायची आहे आणि चांगले रस्ते त्या ठिकाणी डेव्हलप होतील, चांगले ग्राउंड्स त्या ठिकाणी आम्हाला जे आम्ही एक मागितलेलं आहे कलर गेम कंपनीमध्ये जे ॲमेझॉन कंप ॲमेझॉनने त्या ठिकाणची जागा त्या ठिकाणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये साडेसात एकरमध्ये चांगलं बालकुम गावासाठी आणि आजूबाजूच्या परिसरासाठी एक चांगलं मैदान त्या ठिकाणी होईल आणि त्या ह्याच्यात स्टेडियम त्या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न आहे. हे त्या आज जर बघितलं आपण की जेवढ्या कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी तयार झालेत कुठेही खेळण्यासाठी मैदान त्या ठिकाणी उपलब्ध नाही. असे मैदानही त्या ठिकाणी ठाणे शहरांमध्ये करण्याचा प्रयत्न असणार आहे. अशा पद्धतीचं काम करण्याचा प्रत्येक आमचा मानस त्या ठिकाणी आहे आणि शिंदे साहेबांचाही तो मानस आहे की स्वप्न आहे की ठाणे शहर, ठाणे संपूर्ण महानगरपालिकेला कसं डेव्हलप त्या ठिकाणी करता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी असणार आहे.
हे सगळं करायचं तर महापौर व्हावं लागेल दादा.
ह्याच्यामध्ये जो साहेबांचा त्या ठिकाणी ज्यांच्यावरती विश्वास आहे ते साहेब त्या ठिकाणी ज्या विश्वासाने त्या ठिकाणी जबाबदारी देतील ती जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारणार.
तर हे होते संजयजी आणि संजयजी आमच्याशी आज त्यांनी वाढदिवसानिमित्त गप्पा मारलेल्या आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.